समाजातील सर्वसामान्य घटकांना मुख्य प्रवाहात आणून त्यांचा सर्वकष विकास करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रयत्नशील आहेच. पक्षाचे नेते पक्षाची मूलतत्वे आणि आदर्श घेऊन जिल्हा सरचिटणीस प्रफुल्ल पाटील हे आपली वाटचाल करत आहेत. सामाजिक विधायक कार्याच्या माध्यमातून आपला स्वतंत्र ठसा उमटविणाऱ्या प्रफुल्ल पाटील यांचा वाढदिवस विधायक उपक्रमांनी साजरा झाला. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या अमाप उत्साहात प्रफुल्ल पाटील यांनी प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे आणि युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी खैरे बंधूंनी प्रफुल्ल पाटील यांचे अभिष्टचिंतन करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस प्रफुल्ल पाटील यांचा वाढदिवस. खऱ्या अर्थाने प्रफुल्लच्या बाबतीत सांगायचं म्हणजे कायम प्रत्येक गोष्टीत अग्रेसर असणारा हा एक युवा कार्यकर्ता. पंचवटी भागात अतिशय चांगले सामाजिक उपक्रम त्याचे कायम सुरू असतात आणि जन्मदिनाच्या दिवशी सुद्धा आज या गोदावरी नदी किनारी या ठिकाणी पर्यावरणपूरक झाडांची लागवड या ठिकाणी आमच्या मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आलेली आहे. यामध्ये पिंपळ असेल, बेडा असेल, आपण पाहिला असेल, शिवण असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भारतीय प्रजातीच्या वृक्षांची लागवड त्यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आली. त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं, समाधानाचं आणि आरोग्यदायी जावं अशा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने, आमच्या दिलीपांना खैरे मित्र परिवाराच्या वतीने, आदरणीय नामदार भुजबळ साहेब, समीर भाऊ सर्वांच्या वतीने, आमच्या निसाळ परिवाराच्या वतीने मी त्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे मित्र, आमचे लहान बंधू, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस प्रफुल्ल भाऊ पट्टी पाटील यांचा आज वाढदिवस. आज यांच्या वाढदिवसानिमित्त समस्त अ, मित्रपरिवार व प्रभागातील, आमच्या पंचवटीतील सगळे नागरिक उपस्थित राहून आणि आम्ही केक कापून, ऑक्शन करून भाऊंचा वाढदिवस साजरा केला आहे. भाऊंना भव्य आयुष्यात आरोग्य, सुखसमृद्धी लाभो हीच राष्ट्रवादी युवक काँग्रेस व खैरे परिवाराच्या वतीने शुभेच्छा.
यानंतर परिवाराच्या वतीनं प्रफुल्ल पाटील यांचं औक्षण करण्यात आलं. यावेळी उपस्थित सर्वांनी त्यांचे अभिष्ट चिंतन केले. या पार्श्वभूमीवर दिवसभरात विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम राबविण्यात आले.
त्यात फळ वाटप, अनाथ मुलांना कपडे वाटप याशिवाय वृक्षारोपण करून निसर्गाप्रती कृतज्ञता भाव जपण्यात आला. या उपक्रमात सहभागी होण्याबरोबर आपलं हित जपणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांप्रती प्रफुल्ल पाटील यांनी कृतज्ञता व्यक्त केली.
अ, खऱ्या अर्थानं अ, जन्मदिवस साजरा करत असताना गेली दहा बारा वर्षापासून ज्यांच्या मार्गदर्शनाने मी खरंच राजकारणात, समाजकारणात मी काम करतो, ते योगेश निसाळ यांच्या माध्यमातून जन्मदिवस साजरा करत असताना काहीतरी पर्यावरणपूरक कामं केली पाहिजे, समाजोपयोगी कामं केली पाहिजे, हे नेहमीच ते मला सांगत असतात. त्याच त्याच त्याचमुळे आज सकाळपासून आमचे मार्गदर्शक दिलीपांना खैरे यांचा आशीर्वाद घेऊन, घरी आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन, हितचिंत हितचिंतकांच्या शुभेच्छा घेऊन, अंबादास भाऊ खैरे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे यांच्या शुभेच्छा घेतल्या व आज या ठिकाणी गोदावरी तीरी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आज झाडं लावण्याचा, वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला. मी सर्वांचे जाहीर आभार मानतो, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जाहीर आभार मानतो.
या प्रसंगी जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ, जिल्हा संघटक दीपक बर्गे, सोशल मीडिया प्रमुख सचिन बिडगर, वजाहत शेख, गौतम पगारे, गणेश सातभाई, तेजस लिलके, मयूर पाटील, संदीप खैरे, रवी पटेल, गिरीश पटेल, हर्षल पटेल, मॉन्टी पटेल, विशाल राठोड, सुखदेव लिलके, आदित्य आहेर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.